तर आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास टाकून घेतले पाणी, अजून एक ग्लास आपल्याला टाकायचे. लिंबू सरबत बनवणार आहे मी आज, तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण दोन ग्लासला चार चमचे घेणार आहे साखर मी टाकून, सपाट चमचे टाकायचे. जसा तुम्हाला गोड लागेल तसं तुम्ही टाकू शकता. आणि लिंबू आपल्याला असं चांगले हातावर हे करून घ्यायचे, असं क्रश करून घ्यायचे, म्हणजे रस चांगला येतो त्याच्यामध्ये. हे का असं झालंय लिंबू आपलं. आणि लिंबू असं आडवं कापायचं आहे आपल्याला, असं कापून घ्यायचं आडवं आणि ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचे लिंबू. तर ह्याच्यामध्ये तुम्ही सब्जा टाकू शकता, जलजिरा पण टाकू शकता. आणि आता उन्हाळा चालू झालाय ना, तर उन्हाळ्यामध्ये सरबत चांगलं प्यायचं, शरीराला चांगलं असतं. तर आपण ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे, मिठाने पण टेस्ट छान येते. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचे या पद्धतीने बघा. तर आपण थोडीशी मी जलजिरा पावडर घेतलेली आहे, तर ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला, छान मिक्स करायचं. तर आपलं सगळं मिक्स झालेलं आहे, साखर पण विरघळली. तर आपण आता ह्याच्यामध्ये गाळून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो का, ह्या ह्याच्यामध्ये बिया आहेत, त्याच्यासाठी आपण हे गाळून घ्यायचे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या छानशी रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहीन. चला बाय.